नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मी आशा करते की तुम्ही सगळेजण अगदी आनंदी असाल आणि आनंदी तर प्रत्येकानेच असायला हवं. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की आता आषाढ महिना संपणार आहे आणि लवकरच दीप अमावस्या देखील येणार आहे. आता ह्या दीप अमावस्याची पूजाविधी कशी आहे किंवा ही अमावस्या कशी साजरी करायची, याचं काय महत्त्व आहे हे आपण ह्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर कुणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू हे निद्रास्थानात जात असतात. त्या दिवसापासून चातुर्मास सुरू होत असतो. आता हा चातुर्मास 4 महिन्यांचा असतो. हा चातुर्मास सुरू झाल्यानंतरची पहिली अमावस्या म्हणून आषाढ अमावस्येला आपण साजरी करतो. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या असते. या अमावस्येला आषाढ अमावस्या, दीप अमावस्या म्हणून देखील ओळखले जाते. तसेच महाराष्ट्रात याला गटारी अमावस्या म्हणून देखील ओळखलं जातं. यंदा ही दीप अमावस्या महाराष्ट्रामध्ये 4 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे आणि श्रावण महिना 5 ऑगस्टला सुरू होणार आहे. त्यामुळे आदल्या दिवशी 4 ऑगस्टला ही अमावस्या मोठ्या उत्साहाने लोक साजरी करतात. ह्या अमावस्याला दिव्यांची खास आरस केली जाते आणि त्यांची पूजासुद्धा केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा करण्याचे खास महत्त्व आहे. अमावस्याला दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे स्वागत केले जाते. दीप अमावस्याला दिव्यांची पूजा करण्याची योग्य पद्धती काय आहे ते आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता दीपपूजनाचे नक्की महत्त्व काय आहे? हिंदू धर्मामध्ये दिव्याला मांगल्याचे आणि शुभ कार्याचे प्रतीक मानले जाते. कोणत्याही कार्याचा शुभारंभ करताना आपण दिवा लावत असतो, देवाची मनोभावे प्रार्थना सुद्धा करत असतो. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा हा दिवा असतो जो मांगल्याचं प्रतीक असतो. त्यामुळे आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला विशेष असं महत्त्व आहे. दिव्याचे हे मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नेहमी नांदत राहावी यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन केले जाते. या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने देवांची आपल्यावर कृपा राहते. आपल्या आयुष्यातील जो काही अंधकार असतो, निगेटिव्हिटी असते ते दूर होते आणि आपल्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्हिटी यायला मदत होते अशी सुद्धा समज आहे. या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने घरामध्ये सुखशांती सुद्धा येते. आता पूजा कशी करायची ते आपण पाहूयात. दीप अमावस्याला पहाटे लवकर उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. त्यानंतर घरातील सर्व दिवे काढून एका मोठ्या भांड्यामध्ये एकत्र करून घ्या आणि गरम पाणी उकळून ते त्या दिव्यांनी स्वच्छ करून घ्या. गरम पाण्यामध्ये दिवे काही वेळ भिजत घाला, नंतर ते स्वच्छ करून घ्या, स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. आता हे दिवे सुती कापडाने चांगले पुसून घ्या. त्यानंतर तुमच्या देवघरासमोर पाट किंवा चौरंग जे काही असेल ते मांडायचं. त्याभोवती सुंदर अशी रांगोळी काढायची आणि त्या पाटावरती किंवा चौरंगावरती लाल रंगाचे वस्त्र अंथरायचे आणि सगळे दिवे त्याच्यावरती मांडायचे आणि ह्या दिव्यांवरती हळदी, कुंकू, फुलं, अक्षदा वाहून त्यांची पूजा करायची. त्यानंतर हे दिवे प्रज्वलित करायचे आणि त्यांना हात जोडून नमस्कार करायचा.
अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही पूजा करू शकतो. त्यानंतर आपण नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही साखर ठेवू शकता, दूध ठेवू शकता. अशा प्रकारे आपल्याला दीप अमावस्याची पूजा करायची आहे. मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि जर कुणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.